सूर्यप्रकाश देणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पावर काळकुट्ट सावली टाकणाऱ्या चोरट्यांना पिंजर पोलिसांनी दोन दिवसातच जेरबंद केला आहे. BhendiMahal परिसरातून चार किलोमीटर लांब ॲल्युमिनियमच्या तारांची चोरी करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. तालुक्यातील PinjarPolice स्टेशनच्या हद्दीत असलेल्या BhendiMahal शिवारात सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू आहे. या प्रकल्पासाठी BhendiMahal ते पिंजर रस्त्यावर नव्याने इलेक्ट्रिक पोल उभारण्यात आले आणि त्यावर ॲल्युमिनियमचे विद्युत तार जोडण्यात आले. मात्र या विकास कामावर अंधार पसरवण्याचा प्रयत्न केला अज्ञात चोरट्यांनी. सुमारे चार किलोमीटर अंतरावरील वायर, ज्यांची अंदाजे किंमत वीस हजार रुपये होती, ही चोरी गेल्याची तक्रार प्रकल्पाचे समन्वय अधिकारी नरसिंग ठाकूर यांनी PinjarPolice ठाण्यात दाखल केली. विशेष म्हणजे चोरट्यांनी चोरीसाठी बोलेरो पिकअप सारखे वाहन आणि कटर वापरले होते. या तक्रारीनंतर PinjarPolice ठाण्याचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि त्यांच्या टीमने ही केस प्राधान्याने घेतली आणि अवघ्या दोनच दिवसात तीन आरोपींना अटक करण्यात यश मिळवलं. सागर सूर्यवंशी, प्रणव पटेल आणि अमर अनारसे या तिघांना पिंजर पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली. पोलिसांनी चोरट्यांकडून बोलेरो पिकअप किंमत सुमारे चार लाख, वायर वीस हजार आणि दोन कटर पाचशे रुपये असा एकूण चार लाख पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. हे संपूर्ण प्रकरण गुप्त माहितीवर आधारित असून हेड कॉन्स्टेबल सुभाष उघडे, चंद्रकांत घोरे आणि पोलीस कर्मचारी नरहरी देवकते, रोशन पवार, कुणाल डोंगरे यांनी तपासात सक्रिय सहभाग घेतला. या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे पिंजर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक सर्वत्र होत आहे. गावकऱ्यांनीही पोलिसांप्रती विश्वास व्यक्त करत त्यांचे आभार मानले.